मित्रांनो बघा कोण आलंय भेटायला आपल्याला.
नमस्कार. लय दिवस झालं म्हणते ती मला मित्र बिशाकडे जात नाही काय, बिशाकडे जात नाही. हे काय आज आलोय राव भेटायला.
तर मित्रांनो हे बिरू देवकात येतं, आपलं फॅन पण येतं, गुलब्याचं जिगरी येतं आणि आमचं पाहुणा पण आहे विशेष म्हणजे.
हा हा
आणि गुलब्या आदमापूरला ह्याला जातो का नाही, ह्यांच्याच गाडीत जातो बघा.
यांच्याच गाडीत
हा गुलब्या बघा तसं लय चॅप्टर सारखा त्यांच्यावरच असतो.
आमची महिन्याला ट्रिप असते बघा, मला नेल्याशिवाय ती जातच नाही ती.
हा त्यांना बी करमत नाही गुलब्याशिवाय आणि गुलब्याला त्यांच्याशिवाय करमत नाही.
हा
काय म्हणायचं?
हा
तर मित्रांनो हे आपले फॅन पण आहेत आणि पाहुणा पण आहे, तुम्हाला सांगितलंच मी. आणि इतकं भारी वाटलं का नाही तुम्हाला? कसं वाटलं पाहुणा?
चांगलं, एक नंबर वाटलं.
हम्म
माझं आणि बिशा सराचा व्हिडिओ बघून कसं वाटतं तुम्हाला तेवढं सांगत जावं की राव.
कमेंट मध्ये सांगायचं मित्रांनो आपले व्हिडिओ कसं असतात ते.
हा
हा गुलब्याने बघा इकडे पाठीमागं बघा केस बिस वाढवले ती, काही मागं रबर लावतोय कोण आठव.
अहो ती मोठी मोठी शाहरुख खान, सलमान खान ती माग बांधत नाही ती का, तसा बांधणार आहे मी, लबर लावणार आहे मी एक दिवस.
हा त्यांच्यासारखं करायला लागला वे तू. मी म्हणलं पैसे नाहीत का काय केस कापाय तुला?
हम्म घेतला का पैशाला काय, त्यांना पैसे नाही तर काय
तुला का चष्मा लागला का काय तुला? ती
काय ठेवत नाही उगा लावता आपला.
स्टाईल म्हणून होय. लय पुढचा दिसतोय गुलब्या तुला का?
हा आता दिसतंय की सगळं.
याला जसा वाटतो तसा नाही बरं का, चॅप्टर राहिला का तू गुलब्या?
हा
मित्रांना म्हणावं कमेंट बिमेंट करावायचं, लाईक बी करा.
कमेंट लाईक करत जावं गेला का, नुसताच व्हिडिओ बघताय. आम्ही काय या जण काढून इथं मोबाईलला विचार मारतोय, तुम्ही काय बी कमेंट टाकता विर बघाड्यानो.
हा अरे त्यांचं कसं आहे माहिती आहे का, मित्रांचा आपल्याला सपोर्ट असतो, पण कसं असतं माहिती आहे का, ती बघते ती काय काय वेळ नसतो, कमेंट करत नाही ती.
हा
तर मित्रांनो तुमचा सपोर्ट हे आम्हाला कळतंय, कारण व्ह्यूज आले की आम्हाला कळतं की चांगला सपोर्ट आहे. पण मित्रांनो तुम्ही कमेंट केली का नाही आम्हाला भारी वाटतं. आणि जर कमेंट करताना तुम्ही तुमच्या गावाचं किंवा तालुक्याचं नाव टाकलं तर अतिउत्तम मित्रांनो, लय भारी वाटतं.
हा
काय म्हणायचं बोलब्या?
एक नंबर.
आता मित्रांना ॲनिमलचे व्हिडिओ भारी वाटतात, हे आपला साधा बघतील ती काय काय म्हणणार स्किप करा. पण मित्रांनो तुमच्या माहितीसाठी सांगतो, ॲनिमलला जबरदस्त सपोर्ट आहे तुमचा, आणि तुमच्या सपोर्टमुळे आम्ही इथपर्यंत. काय म्हणायचं गुलब्या?
माझं तर लय मिलन मध्ये व्हिडिओ आहे या आठवड्यात तर लय गेलं तेरा नाव मधलं लय बघते राव.
हा गुलब्या स्टाईल करतो बरं का, मला पण जमत नाही तसं, खटक्याला पण जमत नाही.
<laughs>
आणि गुलब्याचं कसं आहे माहिती आहे का, गुलब्या एकदा जर गे बघितला का ना दुसरा व्हिडिओ त्या पद्धतीने बरोबर तो करतो. काय म्हणायचं?
हा आपल्याला टकोरात येतंय ना कुठला व्हिडिओ कसा पळवायचा ते.
एक नंबर. हा तुझ्या दातामुळे बी पळतात बरं का व्हिडिओ.
हा दात लय भारी आहे माझं.
कोण कोणाचा तुझा झाला का काय तुला म्हणल्या?
हो ना बेरा उन्हात तानाचा लय फिरत नाही का वेळा पडलो म्हणजे आता एक तर हिरो व्हायला लागलो, या मोठा पिक्चर मिळाला आताशी,
होय राव होय राव.
त्यामुळे स्टाईल ठेवली अशी हो.
हा गुलब्या तू गोरा झाला का काय? फिल्टर लावला रे? फिल्टर आहे फिल्टर, इतका गोरा नाही बरं का गुलब्या.
अरे तुम्ही फिल्टर लावलाय फिल्टर लावलाय राव तुम्ही.
हा फिल्टर लावला फिल्टर,
तसा मी गोरा पण लय घरातच बसून असतो ना.
बाहेर कुठं कामाला जातच नाही ना.
घेतला का कामाला जाऊन काळा पडू का मी?
हा
नाही नाही नाही, मी अजिबात कामाला जाणार नाही, घरात बसूनच खाणार आहे.
चांगलं तुकडं खातील तू, घरातच बस.
<laughs>
मित्रांनो तुमचा सपोर्ट जबरदस्त आहे, बाकी काय नाही. ज्यांनी फॉलो केलं नसेल त्यांनी फॉलो करून घ्या आणि कमेंट करायला शिका विशेष म्हणजे.
हा
काय म्हणायचं?
कमेंट काय पण करा.
ओके ओके, धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.